या दिल्याचं वैशिष्ट्य आणि वारकरी संसदेचा विचार घेऊन असं आयुष्य आहे दुष्काळ फरल्यात ते त्याला तोंड आहे देणारे महाराष्ट्रातल्या साखर उद्योगाला हातभार देणारे त्यासाठी कष्ट आहे कुणी आहे थांबसाच नाही विचारला तर हीचा हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणालाही न फटणारं न सोसणारं अतिशय चमत्कारी कशा फटाचा आहे त्या तरुण संखांधाची हत्या झाली पंधरा वर्ष

तुमच्या गावामध्ये काम करतो आहे जे काही घडलं त्याच्यात त्याचा काहीच संबंध नसताना कुणी येऊन कुणाला दौंडाती दिली कुणाला माजूस दिली आणि त्याच्या उद्योगी तक्रार आल्याच्यानंतर त्याची चौकशी ही कर्जाची भूमिका घेतली आणि ती चौकशी का करतो म्हणून कुणी बाहेर नाही येतं व्यक्तिगत हल्ला आणि तो हल्ला हात्य भरून जातो हे तिथं अतिशय गंभीर अशा प्रकारचं आहे याची नोंद ही राज्य आणि केंद्र सरकारला घ्यायच लागेल लोकसभेचं अधिवेशन काल संपत आणि गेले दोन चार दिवस आम्ही बघतो तुमचे प्रतिनिधी वजन सोनवणे असतील शेतरांके असतील आणि जे कोणी तिथे खासदार महाराष्ट्रातले आहेत त्यांनी हा प्रश्न उचलून धाला गृहमंत्र्यांना भेटले पार्लमेंटमध्ये स्वतः हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला आणि इथं न्याय द्या या स्वाराचा आग्रह वजन सोनवणे आणि त्यांच्या सगळ्या सरकारने देशाच्या लोकसभेमध्ये मांडला त्यांचं वाचन मी ऐकत होतो मी काही त्यांच्या सहभागात नाही आहे पण ऐकत होतो सहन सभागृह ते जे काही सांगत होतं ते ऐकायच्या त्यानंतर स्थगित झालं या देशातल्या राज्यात काय चाललं आहे अशा महत्वाचे भाषण नंतर लोक विचारायला लागले हे दुःख जिथं मांडायला हवं आहे तिथं मांडणं त्यांनी एकच गोष्ट सजत सांगितली की सूच राहत याच्या खोलात गेलं पाहिजे आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले हो तो टेलिफोनवर असेल आणखीन कसं कशावर ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे त्याच्या खोलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर ही येईल हा वजन सोडवणे नंतर बाकीच्या सगळ्या सरकारांनी देशाच्या फारमध्ये केला आणि नेमकं हेच काम विधानसभेमध्ये वीरचे आमदार क्षीरसागर त्यांनी मांडला तुमचे जितेंद्र आवार त्यांनीसुद्धा हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला त्यांनी हा कधी विचार केला नाही ते कोणत्या समाजाशी विचार केला नाही अन्याय होतो आहे अन्याय झाला आहे आणि त्या अन्याय झालेल्या वेळेला जे कोणी जबाबदार असतील त्याचं ते दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला मी स्वतः सुजीवत माहिती घेतली व त्याच्यामध्ये सोयन काही बोलले आणखी काही लोक होते एक या जिल्ह्याच्या हो लोकप्रतिनिधींनी हो शेजारच्या जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा बांधला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला मदत त्याची होईल पण तुम्ही किती रक्कम दिली ते गेलेला माणूस येत नाही त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही पण ठीक आहे आम्ही काही त्याच्या खोल्यात जाऊ इच्छित नाही त्याचं तिफणी करू इच्छित नाही पण एक गोष्ट करावी सगळे की जोर याच्या खोल्यात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कुणी सूत्र धरून याच्या माग आहेत त्यांना योग्य प्रकारचा धडा शिकवायचं आहे आणि तेही तातडीने मला आनंद की एका विषयीचं की तिथे वकील मंडळीने लेखी निवेदन दिलं वकील वगैरेने जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतःही घ्यायला तयार आहेत किंवा त्यांची साथ या ठिकाणी होती आणि म्हणून केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी हो वकील मंडळी आणि या तिच्या आजूबाजूचे अनेक लोक तुमच्या हितचिंतक करून या फक्त गावकऱ्यांच्या आणि या कुठ्यांच्या मागे आहे मी एवढंच तुम्हाला सांगेन की एक प्रकारचं दहशतीचं वातावरण आहे कृपा करा आणि त्या दहशतीच्या तो बाहेर पडा याला आपण सगळ्यांनी तोंड दिलं एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी आपल्याला अडू शकत नाही आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही फादरून संपून पोचो आणि आज इथं आलो त्याचं कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि ही जिल्ह्यामध्ये असं घडतं आहे ही गोष्ट आम्हा कोणाला न आहे याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत आव्हान सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि इतकी स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आव्हान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान मुलं त्यांच्या त्यांच्या मुलींनी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वाढावती फार उंची मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुलगी असेल उद्या मुलगा येत असेल त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबाला धीर देऊ त्यांच्या मातोशी आणि कुटुंबातले इतर घटक आहे त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हाला लोकांचा एक वर्तंड संख्येनं वर्ग आहे आणि त्यामुळे न भिजता या सगळ्या जे गेलं आहे जे झालं आहे ते तर आपण परत आणू शकत नाही पण धीर देऊ शकतो आत्मविश्वास वाढवू शकतो ते एकटे नाहीत ही भावना निर्माण कर करू शकतो आणि ते काम आपण सगळे मिळून करू एवढंच हे ठिकाण सांगतो राज्य सरकार केंद्र सरकार याच्या खोऱ्यात जाईल म्हणून आम्ही स्वस्थ बसतात नाही हा विश्वास देतो आणि दोन सो संपतो